जय हरी मंडळी. आपल्याला तारीख एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस ज्यांना जसं शक्य होईल त्यांनी आपल्या श्रीपाद बाबांच्या पुण्यतिथीनिमित्त जायचं राहील. बावीसला रात्री निघायचं का एकवीसला सकाळी निघायचं हे सगळ्यांनी निर्णय करायचा आहे. आणि जर एकवीसला सकाळी निघाले तरी चालतं आणि बावीसला रात्री निघायचं असेल तरी चालेल, पण सगळ्यांनी आपापली नावं नोंदायची आहेत. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी बाबांच्या पुण्यतिथीला यायचं राहील अशी कळकळीची विनंती करतो. आजचं जे पर्व सांख्यशास्त्र निर्माते कपिल मुनीजी महाराज यांच्या जन्मपर्वणीनिमित्त असतं, हे आज तागायत कोणाला सांगितलं गेलं नाही, पण आहे तेच निमित्त. आमनं भामटासनं काय वाढदिवस नाही का, पण कपिल मुनीजी महाराजांनी जी क्रांती केली त्यांच्या या पावनभूमीवर पदार्पणाचा दिवस म्हणजे मकर संक्रांती, तिची तिथी मिथी काही कधी बदलत नाही. आमना कॅलेंडरला बाळ छापणारा पंधरावी छापतस, त्यांना नांदे लागाणं नाही. पण शास्त्रसंमत चौदा जानेवारी ही कपिल मुनीजी महाराजांची जन्मजयंती आहे आणि आमची जन्मजयंती तीच आहे. आम्ही लय भाग्याचे समजतो की साधू संतांच्या आगमनाच्या दिवशी आमचं आगमन झालं. आमची आईची कुश पवित्र असावी, आमच्या वाडवडिलांची पुण्याई असावी, त्या दिवशी आमचाही जन्म झाला. आणि अशी पर्वणी आपल्या सगळ्या संतांचा समागम व्हावा, सगळ्यांचं ऐक्य व्हावं एवढ्यासाठी मनवले जाते. या ठिकाणी टेंबा नाही किंवा मोठं पण नाही किंवा तुम्ही माल पूजाल पाहिजे हेही आमच्या मनात नाही. फक्त सगळ्यांची या ज्ञाननिष्ठेच्या ठिकाणी एक वाक्यता व्हावी एवढाच उद्देश या ठिकाणी असतो. आणि या पर्वणीचा दरवर्षाला सगळ्यांना जाहीर आमंत्रण राहतं, कोणी आमंत्रणाची वाट पाहायची नसते. काही मंडळींना आमंत्रणाची वाट पाहायची इच्छा असेल तर बा नाव लिहून द्यायचं, मी त्यांच्याकडे आमंत्रण बी देण्याची तयारी ठेवेन. परंतु साधू संतांच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी तुका म्हणे तेथे न पाचारिता जावे, कोणी आरोडी मारली नाही तरी तिथपर्यंत आपण जावं आणि आपल्या हिताचं तेवढं घ्यावं, बाकी विषय नसतो. आणि या ठिकाणी आज सकाळपासून तर आतापर्यंत जे पर्व आपण सगळ्यांनी आनंदमय मंगलमय वातावरणाने गाजवलं किंवा समजून घेतलं, खूप आनंद आहे. सकाळी ज्ञानोबांचं कीर्तन झालं, तेही उच्च कोटीचं झालं. रामकृष्ण बाबांचंही कीर्तन झालं, उच्च कोटीचं झालं. याला एकच मात्र महत्व आहे, ते म्हणजे साधूंची परंपरा. आणि त्या साधू साधूंच्या परंपरेगत जर का तुम्ही नामस्मरण केलं, चिंतन केलं तर कुठल्याही प्रकारची बाधा या ठिकाणी येणार नाही. बाबांनी सांगितलं की कान फुक्यासनं मागे काही लागानं नाही. कान फुक्यासनं मागे जर लागलं ते आपण आपलं वाटोळं करले बाबा. कोणी किती काही कसंही सांगू द्या,
फक्त एकच लक्षात ठेवायचं, आपलं हित्याचं काय आहे, आपल्या फायद्याचं काय आहे. जो फायद्याचा विचार मांडत असेल त्याची कास धरायची. आम्ही जरी लबाड बोलत असलो तर आमची कास सोडली तरी हरकत नाही. पण सत साच आणि खरे नाम विठोबाचे बरे या अन्वय न्यायाने जो कारकिर्दीचं किंवा परंपरेचं सूत्र चालवत असेल त्याची गास कास आपण अवश्य धरायची आणि त्या काशेने आपण चालायचं. जास्त बोलणे नाही. आता आरती होईल आणि आरतीनंतर या ठिकाणी कार्यक्रमाचं समापन होईल. जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल. आरतीसाठी एक परिवार कोणी बिया दादा भाऊ जोडप्या सवया कोणीतरी दाजी तुम्ही या नाही ते आकाशले बोला. योगे अठ्ठावीस.